नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. असे म्हणतात की दणदणीनं कारवाई करतात नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील साहेब. पोलीस स्टेशन नांदुराच्या वतीने अवैध धंदे विरुद्ध कार्यवाहीचे सत्र सुरू असून दिनांक 5 सप्टेंबर 2024 आरोपी निळकंठ श्रीकृष्ण कुतवळ, 32 वर्ष, राहणार शिवाजीनगर, ता. नांदुरा याच्या विरुद्ध महाराष्ट्र जुगार अधिनियम अन्वये कारवाई करून त्याच्या ताब्यातून नगदी रुपये तसेच वरली मटका आकडे लिहिलेले चिठ्ठी व इतर जुगार मुद्देमाल एकूण किमती 535 रुपयेचा मुद्देमाल जप्त करून कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2. आरोपी अंबादास नामदेव गाडे, वय .48 राहणार हिंगणा इसापूर याचे विरुद्ध महाराष्ट्र जुगारबंदी कायदाप्रमाणे कार्यवाही करून याची ताब्यातून वरली मटका जुगाराचे साहित्य किमती 650 रुपयेचा माल जप्त करण्यात आला. दारूबंदी कार्यवाही 3. आरोपी देवीदास अंबादास ज्यामध्ये वय 49 वर्ष, राहणार निमगाव याचेवर महाराष्ट्र दारूबंदी कायदाप्रमाणे कार्यवाही करून त्याची ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 मिलीच्या किमती 780 रुपयेचा माल जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक विलास पाटील यांचे मार्गदर्शनाखाली डीपी पथक चे पो हे कॉ मिलिंद जवंजाळ, अनंता वराडे, नापोका राहुल ससाने, पोका प्रवीण मानकर, झगरे सपकाळ यांनी केली आहे.